नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna शहर आणि जालना तालुक्यातील वाघरुळ जहांगीर येथे अघोषित भारनियमन सुरू असल्याने वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी महावितरणच्या कार्यालयाला साप सोडण्याचा इशारा दिला आहे. यासंबंधी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात एक अर्ज आणि निवेदन देखील दिले आहे. जालना शहर आणि वाघरुळ जहांगीर परिसरात अघोषित भार नियमन सुरू आहे. याचा मोठा त्रास शहरातील नागरिक आणि ग्रामीण भागातील नागरिकांना सहन करावा लागतोय. तर अनेक ठिकाणी सर्पदंश होऊन लोकांचे मृत्यू होत आहे. महावितरण कार्यालयाने ही अघोषित भार नियमन तात्काळ बंद करावी आणि सुविधा पूर्ववत सुरू करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केली आहे. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आज जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांची भेट घेऊन या संबंधात निवेदन दिले आहे. महावितरणने 8 दिवसात ही समस्या सोडवली नाही तर महावितरणच्या कार्यालयात साप सोडू असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. यावेळी विजय लहाने, भानुदास साळवे, शेख लालाभाई, दत्तू कुरधने, बालाजी वाहेकर, सिद्धार्थ कनकुटे, अंकुश गाडेकर, अरुण गायकवाड, राजेंद्र खरात, उत्तम खरात, विजय कांबळे, मनोज लोखंडे, नितेश शिंदे, वैभव वानखेडे, भाऊजी खरात, विकास पाखरे यांची उपस्थिती होती.
विजयबाबा, जिल्हाधिकाऱ्यांना MSCBच्या संदर्भात निवेदन दिले, काय प्रॉब्लेम आहे, काय इशारा आहे?
जिल्ह्यामध्ये पहिले अतिवृष्टी पाणी झालेलं आहे. जास्त पाऊस झाल्यामुळे पहिले शेतकरी हैराण आहे आणि त्याच्यानंतर आता हे महावितरणचे जे लोक आहे तर हे 8-8 10-10 तास लाईटचा गॅप देत आहे, लाईट सोडत नाही. इकून तिकून लाईट सोडली तर 5-5 10-10 मिनिटाला त्या गॅपमध्ये बी 8 तास लाईट दिल्यानंतर त्याच्यामध्ये 5-5 10-10 मिनिटाला शेतकऱ्याला लाईट बंद होती. फीस गेला, लाईट गेली, फीस गेला, लाईट गेली. कुठं जर दुरुस्तीचं काम असेल तर दिवस दिवसभर लाईट राहत नाही, त्याच्यामुळे शेतकरी परेशान आहे. त्याच्यानंतर जे रात्री बेरात्री शेतकरी पाणी भरायला जातात मालाला आणि घराबाहेर शेतकरी जर काही शौचालयासाठी जर आले असेल ग्रामीण भागामधले, शेतातले और गावातले, तर त्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याची त्या ठिकाणी परेशानी आहे. आणि त्याच्यानंतर साप आसन, इचू आसन असे चावून या जालन्यामध्ये जिल्हा जे रुग्णालय आहे त्याच्यामधून आता आम्ही माहिती घेतली वंचित बहुजन आघाडीने, तर तिथं 37 लोक हे त्याला सर्प चावलेला आहे अशी दिसून आले. त्याच्यापैकी 14 लोक हे मरण पावले आणि बाकीचे लोक हे उपचार घेऊन चांगले आहे. आता सगळे एवढं पावसाने आम्हाला एक साथ दिली नाही आणि एकूण हे जिल्हा प्रशासक जर अशा पद्धतीने या लाईटवाले खाते जर असं करीत असेल, त्याच्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्या महावितरणच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आता निवेदन दिलेलो आहे. तर महावितरणमध्ये आम्ही येणाऱ्या 8 दिवसामध्ये त्यांना जर लाईट 24 तास जर शेतकऱ्याला लागू नाही केली तर आम्ही महावितरण कार्यालयामध्ये साप सोडणार आहे.
अंकुशराव टोपे महाविद्यालयात मानसिक आरोग्य दिनानिमित्ताने राज्यस्तरीय मानसिक आरोग्य चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते.
जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था, माध्यमिक विभाग, जिल्हा परिषद, अंकुशराव टोपे महाविद्यालय, विप्र फाउंडेशन आणि 100 शिक्षक क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय मानसिक आरोग्य चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. त्याचं उद्घाटन डॉक्टर अपर्णा अष्टपुत्रे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर विक्रम सारू, डॉक्टर संजय पाटील यांची उपस्थिती होती. डॉक्टर अष्टपुत्रे म्हणाल्या की आनंद हा चॉईस आहे, तो तुमच्या हातात आहे. आपल्यावर कोणत्या विचारांचा प्रभाव आहे हे ओळखता आलं पाहिजे. ताणतणावातून बाहेर पडण्यासाठी 8 तासांची झोप घेतली पाहिजे, स्वतःचा शोध घेतला पाहिजे आणि कृतज्ञता देखील बाळगली पाहिजे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मानसशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर सुजाता देवरे यांनी केलं, तर कार्यक्रमाची भूमिका जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचे वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर प्रमोद कुमावत यांनी मांडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती मनीषा पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन डॉक्टर शंकर तिकांडे यांनी मानलं. कार्यक्रमाला वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर वैशाली जहागीरदार, प्रेरणा मोरे, राजाराम टकले, योगेश्वर जाधव, सय्यद अख्तर, डॉक्टर श्रीहरी दराडे, मानसशास्त्र विभागाचे doctor Avin Akolkar, doctor Shripad Gaikwad, doctor Vilas Varkhed, doctor Nilesh Kumbhakaran, doctor Priyanka Sethia, doctor प्राचार्य अनंत चौधरी, शंकर शेरे यांच्यासह बळ जिल्ह्यातील शिक्षक, विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शिक्षकांना सहभागाबद्दल प्रमाणपत्र देखील देण्यात आलं.
नाही आहे ते मी तुम्हाला देऊ शकत नाही. सरांचे इंटरपर्सनल रिलेशनशिप खूप चांगले आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या सरांनी लगेचच त्यांना पेन दिला, कारण ते अडचणीत आहेत त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्यांना लाल पेन, अरे माझ्याकडे हा लाल पेन घ्या, आणि त्यांनी मला लाल पेन दिला. मला जो विषय दिलाय ना तो आनंदशास्त्र असं दिलेला आहे. माझ्याकडे जर आनंद नसेल तर मी तो तुम्हाला देऊ शकणार नाही ना, कारण तो माझ्याकडेच नाहीये. मी बाहेरून किती पण मलमपट्टी केली, किती पण आव आणला, मी दुसऱ्यांकडनं घेऊन तुम्हाला देऊ शकते, पण तेवढं माझा सरांचं इंटरपर्सनल रिलेशन चांगलं असल्यामुळे लगेच दिलं ना त्यांनी. पण समजा मी म्हणाल ते सर एक 2 करोड द्या बरं मला, मग पेन होता, 5 रुपयाचा पेन होता, पटकन आला. आनंद करोडोपेक्षा जास्त आहे. त्यामुळे माझ्याकडे असणं खूप गरजेचं आहे. माझ्याकडे असेल तेव्हाच मी दुसऱ्यांना देऊ शकणार आहे. असं असलं तरी माणसाची जी वृत्ती आहे ना, एक निदा फाजली म्हणून एक शायर आहेत, त्यांची एक खूप छान गझल आहे. जीवन क्या है, जीवन क्या है, चलता फिरता एक खिलौना है, मिल जाए तो मिट्टी है, खो जाए तो सोना है. मला मिळालं ना की त्याचं काही महत्त्व राहत नाही. जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत ते सोनं आहे माझ्यासाठी. मी ठरवलंय की मला एक मोठा बंगला पाहिजे. जोपर्यंत तो बंगला मिळत नाही तोपर्यंत मी अस्वस्थ असते.
आपल्या किंवा मानसिक आजारांच्या संदर्भात अजूनही म्हणावा तितका अवेअरनेस किंवा म्हणावी तितकी जनजागृती नाही आहे आणि म्हणून कुठेतरी जनजागृतीच्या उद्देशाने आम्ही दरवर्षी असे उपक्रम घेत असतो आमच्या विभागाच्या वतीने. परवाही 10 ऑक्टोबरच्या निमित्ताने 11 तारखेला याच महाविद्यालयातील कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी आणि प्राध्यापकांसाठी मॅडम आम्ही एक डॉक्युमेंटरी दाखवली, जी तरुण मुलांच्या मनामध्ये जो गोंधळ आणि संभ्रम आहे, डिप्रेशन आहे आणि ते डिप्रेशनची लक्षणं किंवा ते सगळं आम्ही त्या डॉक्युमेंटरीमधून दाखवलं. आणि जी डॉक्युमेंटरी बनवली गेली ती याच मुलांच्या वयाच्या पात्रावर तयार केलेली होती आणि त्याच्यामुळे त्या कार्यक्रमाला सुद्धा आम्हाला परवा खूप उत्तम प्रतिसाद मिळाला. त्याही कार्यक्रमाचा उद्देश हाच होता की उदासीनता काय आहे, उदासीनतेची लक्षणं काय आहे जी आपल्यालाही कळत नाही किंवा घरात पालकांनाही कळत नाही, आई वडिलांनाही लवकर समजत नाही. आणि म्हणून त्या मुलांना जर कळालं तर आज 200 विद्यार्थ्यांनी जर ती डॉक्युमेंटरी पाहिली तर किमान 200 घरामध्ये ती डॉक्युमेंटरी आज पोहोचलेली आहे मुलांच्या माध्यमातून. म्हणून जागतिक मानसिक आरोग्य दिनाचा मुळात उद्देश हाच आहे की जनजागृती आम्हाला करायची आहे आणि आम्ही आमच्या विभागाच्या.
जालना कदीम पोलिसांनी तब्बल 60 हरवलेल्या मोबाईलचा शोध घेत नागरिकांना आज ते परत केले आहे. भारत सरकारच्या ऑनलाईन पोर्टल CER या प्रणालीद्वारे अनेक हरवलेल्या मोबाईलचा शोध घेत कदीम जालना पोलिसांनी आज मूळ मालकांना पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते हे मोबाईल परत केले आहे. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी नागरिकांना आवाहन केले की ज्यांचे कोणाचे मोबाईल हरवले असतील त्यांनी CER या पोर्टलवरती त्यांची नोंद करावी, जेणेकरून हरवलेला मोबाईल किंवा चोरी झालेला मोबाईल चोरी करणाऱ्या किंवा इतरांना वापरता येणार नाही, तसेच पोलिसांना त्याचा शोध घेता येईल. त्यामुळे ऑनलाईन पोर्टलवरती नोंद करावी असं आवाहन यावेळी करण्यात आले. तसेच यावेळी कदीम जालना पोलीस ठाण्यात रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.
रक्त हे मानवासाठी अति महत्त्वाचं असून त्यासाठी प्रत्येकाने रक्तदान करून सहकार्य करावे. तसेच रक्त हे कृत्रिमरित्या बनवल्या जात नसल्याने त्याचा तुटवडा निर्माण होऊ नये यामुळे पोलिसांकडून एक अभिनव उपक्रम राबवत पोलीस ठाण्यामध्ये आज रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक आरती जाधव यांनी स्वतः रक्तदान शिबिरात सहभाग घेऊन रक्तदान केले. यावेळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, बाबा गायकवाड, शेख मतीन, सदा राठोड आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
कदीम जालना पोलीस स्टेशन येथे हरवलेले मोबाईल हे नागरिकांना परत करण्याची चांगला उपक्रम PI कदीम जालना शेवाळे साहेबनी राबवलेला आहे. 57 लोकांचे, कोणाचे 2 महिने, कोणाचे 2 वर्ष पण झालेले आहे हरवलेले आणि ते आज पोलिसांनी शोधून त्यांना परत करण्याची कारवाई केलेली आहे. आणि त्यामध्ये CEIR हा भारत सरकारचा पोर्टल आहे, त्याचा वापर करून हे आमचे कर्मचारी अन्सारी यांनी ही कामगिरी केलेली आहे. आणि सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे की आपला जर काही मोबाईल हरवला तर त्याची 100% किंवा चोरी गेला 100% नोंद केली पाहिजे, कारण आजकाल टेक्नॉलॉजी ज्याप्रमाणे आहे त्याचा नक्कीच छडा लागतो. किंवा जर एकदा त्या पोर्टलवर नोंद केली तर कोणी दुसरा त्या मोबाईलला वापरू शकत नाही, कारण ज्यावेळी त्यांनी काही सिम काढला ते टाकला त्याच्यामध्ये तर लगेच पोलिसाला नोटिफिकेशन येतो, तर चोरून पण त्या चोरला फायदा होत नाही. त्यामुळे 100% जर कधीच हरवला किंवा मिसिंग झाला, चोरी झाला तर पोलीस स्टेशनला नोंद 100% करावे. यामध्येच आपण जालना पोलीस वेबसाईटवर पण लोस्ट अँड फाउंड असा ऑनलाईन लिंक पण सुरू केलेला आहे, तर त्याच्यामध्ये पण प्राथमिक नोंद करू शकतात, नंतर पोलीस स्टेशनकडून तुम्हाला बोलून त्याची व्यवस्थित नोंद केली जाऊ शकते.
रक्तदान शिबिराचं आयोजन.
तसेच कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये आता आज जालना ब्लड बँक सोबत रक्तदान शिबिरचा आयोजन केलेलं आहे. रक्तदान खरं तरी महादान असतो आणि रक्त एक अशी गोष्टी आहे एमर्जन्सीमध्ये लोकांची जीव वाचवण्यासाठी त्यावेळी गरज पडते, तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी सहभाग घेत आहे आणि नागरिक पण भरपूर आहे, पत्रकार बंधू आहे जो ब्लड डोनेट करत आहे. तर याचा नक्कीच हा सोशल उपक्रम जो कदीम जालना पोलीस स्टेशन राबवलेला आहे याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी.
आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482 230350. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.
प्रदूषणमुक्त भारत करण्यासाठी एक पाऊल पुढे टाका आणि फक्त 39,999 मध्ये इलेक्ट्रिक स्कूटी घरी आणा. NRG group India Diwali सणाच्या पार्श्वभूमीवर घेऊन आले आहे खास आपल्यासाठी फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये चालवायला दमदार असलेल्या दुचाकी. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि गाडी घेऊन जा, तेही फक्त 39,999 मध्ये.
आमचा पत्ता: NRG group India, Jalna, Zoha plaza, Ramtirth पुलाजवळ, संभाजीनगर, जालना रोड, जालना. संपर्क क्रमांक 7499678393 आणि 7219367751.